आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
लोकांना त्याचा विसर पडला. येणाऱ्या सगळ्या काळामध्ये विधानसभेचा, लोकसभेचाही आपल्याला अशाच प्रकारे विसर पडेल. म्हणून ही लढाई ही लोकशाही वाचवण्याची, तुमचा आमचा बुलंद आवाजाला स्वातंत्र्य देण्याची, म्हणून आपण या निवडणुकीकडे साऱ्यांनी या ठिकाणी बघितलं पाहिजे. तुम्हाला बूथवरती जी जी जबाबदारी या ठिकाणी दिली जाईल ती जबाबदारी तुम्ही सारेजण समर्थपणे या ठिकाणी पार पाडाल. आणि ह्या तरुणांच्या विरोधामधलं, शेतकऱ्याच्या विरोधामधलं, दलित आदिवासाच्या न्याय आणि हक्कावर तर हिसकावून घेणारं, स्त्रियांची आबरू लुटणाऱ्यांना संरक्षण देणारं या सरकारला येणाऱ्या वीस तारखेला मताच्या पेटीद्वारे दुरे आपण जमिनीमध्ये गाडाल अशी खुणगाठ बांधून या ठिकाणून आपल्याला साऱ्यांना.
समजून घेतात की सुनेला, पण मुलगी मी जशी जळगाव जिल्ह्यात भरघोस मतं होते तशी धुळ्यातून पण आम्ही भरघोस मतं देणार आहोत, कारण की त्या आमच्या कन्या आहेत आणि तुमच्या तर सुनबाई आहेत. आपण आताच कालचे किस्से बघितले, बीजेपी पक्षाची पायाखालची वाळू सरकलेली आहे. काल ते वेगवेगळे नाटकं करत होते, नंदुरबार असेल, जळगाव असेल, इकडे अहमदनगर म्हणजे नगर दक्षिण असेल, शिर्डी मतदारसंघ असेल, इथे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली होती. त्यांना कळून चुकलेलं आहे की महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी आठ सुद्धा जागा येणार नाही, ही भीती त्यांना निर्माण झालेली आहे. म्हणून आपला विजय हा पक्का आहे आणि बीजेपी आता हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. चारशे पार बीजेपी म्हणत होती, चारशे पार, आम्ही तर तुम्हाला हद्दीपारच करायला आलेलो आहोत. असे आपण शेतकरी, शेतकऱ्याचे प्रश्न आपण बघतोय, कांद्याला भाव नाही, हमी भाव नाही, कांद्याची निर्यात बंदी.